श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे jyesthamavsya. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील amavsya तिथीला jyesthamavsya साजरी केली जाते. amavsya कृष्ण पक्षाच्या 15व्या तिथीला येत असते. सध्या मराठी ज्येष्ठ महिना सुरू आहे. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग तयार होत आहे. सर्वार्थ सिद्धी योगात केलेले कार्य हे नेहमी यशस्वी ठरते. यामुळे या दिवशी आपण उपाय आवर्जून करावेच. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी लोक आपल्या पितरांसाठी स्नान आणि दान, तर्पण, श्राद्ध, पिंडदान इत्यादी करतात, ज्यामुळे पितृदोषांपासून देखील सुटका मिळत असते. आता या दिवशी आपल्या घरामध्ये पितृदोष असो किंवा पितृदोष नसो तरी पण आपण या दिवशी आपल्या पितरांची सेवा ही करायचीच आहे. आपण एखादं घर बघा, त्या घरामध्ये मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती होत असते. त्या घरामध्ये ऑलरेडी पैसा असतो, आर्थिक टंचाई तिथे नसते, तरी पण त्या घरामध्ये पैसा हा येत असतो. प्रत्येकाची प्रगती ही होत असते. त्या घरामध्ये कोणतेही अडचणी, अडथळे, संकटे नसतात. तसेच घरामध्ये आजारपण देखील नसते. तसेच मुलांची देखील प्रगती होत असते. तर त्या घरामध्ये पितरांची सेवा केली जाते, त्याचसोबत कुलदेवीची सेवा देखील केली जाते. त्यामुळे ते लोक अधिकाधिक श्रीमंत होत जातात व त्यांच्या घरातील दुःख, दारिद्र्य, गरिबी ही दूर होत असते. त्या उलट आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य, गरिबी असते. आपण कोणतंही काम हाती घ्या, त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही किंवा घरामध्ये पैसा येत नाही. आला पैसा तर तो स्थिर राहत नाही किंवा नोकरी मिळत नाही किंवा मुलांच्या काही समस्या देखील असतात, विवाह जुळून येत नाही, संतान प्राप्ती होत नाही. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपण या दिवशी पितरांची सेवा ही आवर्जून करायचीच आहे. पितरांचा जर आशीर्वाद आपल्यावरती असेल तर आपल्या घरामध्ये कोणतेही अडचणी, अडथळे येत नाही. तसेच आपण सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पाडू शकतो. तसेच आपल्या घरातील आर्थिक टंचाई देखील दूर होईल. तर या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका. आता अमावस्येच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. पण त्या अगोदर अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी उठल्यानंतर आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे. अगदी माठ भरून ठेवत असाल तर माठातील पाणी घेतलं तरी पण चालेल. आणि हे पाणी आपण उंबरठ्याच्या दोन्ही साईडने शिंपडायचं आहे. अगदी सकाळी जर वेळ मिळाला नाही किंवा लक्षात राहिली नाही तर तुम्ही संध्याकाळी जरी असं पाणी शिंपडलं तरी पण चालेल. त्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल देखील टाकावं. हे पाणी उंबरठ्याच्या दोन्ही साईडनं शिंपडावं, कारण की अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज हे पृथ्वीवरती येत असतात आणि ते उंबरठ्याजवळ येऊन थांबतात. आपण त्यांना तिथे पाणी शिंपडलं तर आपल्या पूर्वजांचा आत्मा तृप्त होतो व ते आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात. आता या दिवशी आपल्याला संध्याकाळी कणकेचा चौमुखी दिवा पितरांसाठी लावायचा आहे. आता हा दिवा तुम्ही घरामध्ये दक्षिण दिशेला लावू शकता किंवा घराच्या बाहेर दक्षिण दिशेला लावणे शक्य असेल तर तिथे लावला तरी पण चालेल. आता यासाठी आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. आता प्लेटमध्ये आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवामध्ये आपण गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे.
या ओल्या कुंकवाने प्लेटमध्ये स्वस्तिक काढावं. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. आता या स्वस्तिकवरती आपण थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे आणि आपल्याला कणकेचा चौमुखी दिवा बनवायचा आहे. आता कणिक मळत असताना आपण त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, तर चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. आता कणकेचा चौमुखी दिवा बनवणे शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही मातीची पंती देखील चौमुखी पद्धतीने प्रज्वलित करू शकता, पण शक्यतो कणकेचा दिवा बनवण्याचा प्रयत्न करा. आता कणकेचा चौमुखी दिवा आपण त्या स्वस्तिकवरती अक्षरांवरती ठेवायचा आहे. आता यामध्ये आपण मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल नसेलच तर अशा वेळेस तुम्ही तिळाचं तेल किंवा शुद्ध तुपाचा वापर देखील करू शकता. यानंतर आपण यामध्ये 4 वाती टाकायच्या आहे. तसेच चारही साईडनं आपण दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता आपल्याला 11 किंवा 21 काळे तीळ घ्यायचे आहे. आता हे काळे तीळ आपण आपल्या पूर्वजांना समर्पित आहे असे म्हणतात. काळे तीळ आपण त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. आपण दिव्यामध्ये टाकत असताना ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता काळे तीळ टाकल्यानंतर आता हा दिवा आपण घरामध्ये दक्षिण दिशेला ठेवू शकता किंवा घराच्या बाहेर दक्षिण दिशेला ठेवला तरी पण चालेल. दिव्याला एक फूल देखील वाहायचं आहे. आता दिवा जिथे ठेवला आहे तर तिथेच आपण आसन घेऊन बसायचं आहे आणि आपल्याला काही सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्याचसोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपण पहिल्यांदा आपल्या पूर्वजांकडे माफी मागायची आहे. आपण म्हणायचं आहे, माझ्याकडून जर काही चूकभूल झाली असेल, घरातील लहानांकडून मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा आम्ही तुमची नक्की करू, असे आपण आपल्या पूर्वजांना म्हणायचं आहे. त्यानंतर आपण पितृअष्टक देखील पठण करायचं आहे. अगदी तुम्हाला पठण करणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. यानंतर आपल्याला पितरांना मोक्ष प्राप्त व्हावा, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी देखील प्रार्थना करायची आहे. आणि नंतर आपल्या आयुष्यात येणारे अडचणी, अडथळे, संकटे जे काही आहे तर त्याबद्दल आपण पूर्वजांना सांगायचं आहे. तसेच म्हणायचं आहे की तुमचा आशीर्वाद आमच्यावरती सदैव असू द्या. आता हा दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे? रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला जर हा दिवा प्रज्वलित ठेवणे शक्य असेल तर रात्री 12 वाजेपर्यंत देखील हा दिवा प्रज्वलित ठेवू शकता. अगदी सायंकाळी 6 वाजता किंवा 7 वाजता आपण हा दिवा दक्षिण दिशेला प्रज्वलित करायचा आहे किंवा जरी अर्धा तास जरी हा दिवा राहिला तरी पण चालेल. आता हा उपाय कोण करू शकतं? तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय ही सेवा केली तरी पण चालेल, पण शक्यतो जी काही घरातील वडीलधारी व्यक्ती आहे, मग आजी असतील किंवा आजोबा असतील, तर त्यांनी हा उपाय केला तर त्याचा आपल्याला जास्त प्रमाणामध्ये रिझल्ट बघायला मिळेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता हा दिवा आपण रात्रभर तिथेच राहून द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर हा कणकेचा दिवा तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केला तरी पण चालेल.
यानंतर आता या दिवशी आपल्याला आणखीन देखील काही सेवा करायची आहे. तर आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे, त्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकावं आणि हे पाणी आपण घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला अर्पण करायचं आहे. दक्षिण दिशेला अर्पण करत असताना आपण आपल्या पूर्वजांचे देखील स्मरण करायचे आहे. ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. तसेच या दिवशी आपण घरामध्ये देखील आणखीन एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता आपण जो चौमुखी दिवा प्रज्वलित केला आहे तर तो वेगळा आणि हा जो दिवा आहे तर तो वेगळा. आपल्याला मातीची पंती घ्यायची आहे, एक प्लेट घ्यायची आहे. आता प्लेटमध्ये आपण थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती आपण मातीची पंती ही आहे तर ती ठेवायची आहे. यामध्ये दिव्याची एक वात टाकायची आहे आणि आपण यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल नसेलच तर अशा वेळेस तुम्ही तिळाचं तेल किंवा तुपाचा वापर करू शकता. आता या दिव्याला देखील आपण हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे. तसेच या दिव्यामध्ये देखील आपल्याला 11 काळे तीळ टाकायचे आहे आणि हा दिवा आपण जिथे माठ भरून ठेवतो किंवा जिथे हंडा भरून ठेवतो तर तिथे ठेवायचा आहे. तर तिथे देखील आपल्या पूर्वजांचा वास असतो अशी मान्यता आहे. आपण घरामध्ये जर या 2 ठिकाणी दिवे प्रज्वलित केले तर आपले पितर आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात व आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे नक्कीच दूर होण्यास मदत होत असते. आता आपण जेव्हा हंड्याजवळ इथे दिवा ठेवत असतो तेव्हा देखील आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचे आहे. ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करत करतच आपण काळे तीळ टाकायचे आहे. पूर्वजांकडे माफी देखील मागायची आहे. हा दिवा देखील आपण या अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी माठाजवळ प्रज्वलित करायचा आहे. तसेच या दिवशी जर तुम्हाला तलावाकाठी दिवा प्रज्वलित करणे शक्य असेल तर आवर्जून तलावाकाठी किंवा नदीकाठी आपण दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच आपल्याला कणकेचे काही गोळे बनवायचे आहे आणि हे कणकेचे गोळे आपण तिथे माशांना खायला द्यायचे आहे. यामुळे जर आपल्याला कोणत्याही आर्थिक टंचाईचा सामना करावा लागत असेल किंवा घरामध्ये मेहनत करून देखील कष्टाचे फळ मिळत नसेल, घरामध्ये पैसा येत नसेल तर त्या सर्व समस्या दूर होतात. त्यामुळे या दिवशी आपण माशांना पिठाचे गोळे आवर्जून खायला द्यायचेच आहे. अगदी प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला लवकरात लवकर रिझल्ट हा नक्कीच बघायला मिळेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.